देवराज धुंडराम मगदूम यांची कुरुंदवाड लिंगायत समाजाच्या अध्यक्षपदी निवड. ॲडव्होकेट देवराज धुंडराम मगदूम, राहणार कुरुंदवाड, हे गेली सत्तावीस वर्षे कुरुंदवाड, जयसिंगपूर, इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली इत्यादी कोर्टामध्ये वकिली व्यवसायात कार्यरत आहेत. आतापर्यंत त्यांनी तीन हजार पेक्षा जास्त केसेस हाताळलेल्या असून बहुतांश केसेसमध्ये त्यांच्या अशिलांना त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे. तसेच कुरुंदवाड परिसरातील बऱ्याच सहकारी संस्था, बँका, पतसंस्था, दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना यांचे ते कायदेशीर सल्लागार म्हणूनही कार्यरत आहेत. तसेच ते अनेक सामाजिक शिक्षण संस्थांमध्ये पदाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. उदारमतवादी स्वभाव आणि सहकार भावनेमुळे कुरुंदवाड व परिसरामध्ये एक आदर्श वकील म्हणून त्यांची ख्याती आहे. आपल्या व्यवसायाबरोबरच कुरुंदवाड येथील सामाजिक संस्थांमध्ये सुद्धा ते सदैव कार्यरत असतात. कुरुंदवाड येथील श्री कल्लेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेऊनच कुडल संगम येथील बसव धरमपीठ कुडल संगम ट्रस्टचे अलमप्रभू योगपीठ मार्फत त्यांना बसवभूषण कायदेतज्ञ पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले आहे. ॲडव्होकेट देवराज मगदूम यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाची समाजाच्या अध्यक्षपदी एकमताने निवड झाल्याने समाजातील सर्व स्तरातून समाधान व्यक्त केले जात असून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. कुरुंदवाड प्रतिनिधी सच्चिदानंद औटी.